जसा उगवणारा सूर्य कोणाची परमिशन घेत नाही, तसं आम्ही पण कोणाची परमिशन घेणार नाही. महाराष्ट्र सरकार, ठीक आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला एक आश्वासन दिलेलं मधीन की सगळे गड किल्ल्यांवरती थडगे हे उद्ध्वस्त करून लावू, पण त्याही आतापर्यंत एकही गड किल्ल्यांवरील थडगे हे उद्ध्वस्त केले नाही. ज्या पक्षाला, ज्या आपण मराठी माणसाला जो नेतृत्व करण्यासाठी दिलेले आहे, तो आजही अशा गोष्टींमध्ये भरलेले आहेत गड किल्ले महाराजांचे. आणि महाराजांच्या गडकिल्ल्यांनी तुम्ही मतदान करता, महाराजांच्या नावाने तुम्ही मतं घेता, ठीक आहे, मराठी माणसाच्या नावाने मतं घेता, पण मराठी माणसासाठी, महाराजांच्या नावासाठी तुम्ही काय करता? महाराजांच्या किल्ल्यासाठी काय करता? काहीच नाही, शून्य तुमची प्रतिक्रिया आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, वरती नेणार पण आम्हीच आहोत आणि खाली पाडणारे पण आम्हीच आहोत. शांततेन कार्यक्रम करा. फडणवीसांना एकच गोष्ट सांगतो, जी काय कारवाई असेल ना ती त्वरित करा. येते ही सगळी घाण काढून टाका, पूर्ण काढून टाका. इतिहासातले प्रमाणपत्र शोधा, कोणताच प्रमाणपत्र इथे सुद्धा भेटणार नाही. अलिबागच्या कुलाबा किल्ल्यामध्ये सुद्धा दहा बारा वर्षाआधी काहीच नव्हता, आज सगळ्या गोष्टी तिथे भरून ठेवलेल्या आहे. आपाप कुठे ना कुठे काही ना काही उगावतं. तुम्ही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, तुम्ही या गोष्टी काढून टाकणार आहात. आम्हाला याच्या पलीकडे काहीच माहिती नाही. तुम्ही तुमच्या शब्दाला परिपूर्ण राहा. छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेताना तर त्यांचे गडकिल्ले सुद्धा साफ करा. त्यांना या गोष्टी आवडत नव्हत्या. गुलामगिरीतून मुक्त केलेले तेच गडकिल्ले आज पुन्हा गुलामगिरीत चालले. हे लँड जिहादचा प्रकार आहे, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे आमच्यापेक्षा. त्यामुळे या हटवा न. मंदिराची इथे कोणीच प्रोटेक्शन दिलं नाही, इथे दहा दहा पोलीस लावलेले आहेत. असं का? तिथे तर जास्त गर्दी आहे.
हर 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 हर.